नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या महाराष्ट्राचे लाडके, आवडते आणि सुप्रसिद्ध असे मास्टर शेफ श्री विष्णूजी मनोहर यांना भेटणार आहोत. विष्णू मनोहरजी अयोध्येत स्वतः जाऊन रामलल्लांसाठी महाप्रसाद तयार करणार आहेत, एक नवा विक्रम तयार करणार आहेत. तर त्यांना शुभेच्छा देऊन याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार विष्णूजी, तुम्हाला ही महाप्रसादाची कल्पना कशी काय सुचली?
नमस्कार, जय श्रीराम. आणि तुम्ही आत्ता जो प्रश्न विचारला की नेमकं तुमच्या मनामध्ये काय होतं आणि कसं हे झालं, तर त्याची गोष्ट अशी आहे की मग आयुष्यामध्ये आपण कोणाला तरी नेहमी एक आदर्श मानत असतो आणि माझ्या आयुष्यात नेहमी आदर्श राहिले ते प्रभू श्रीरामचंद्र आणि दुसरे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आई बाबा किंवा बाकी जे आपले गुरुजन असतात ते तर एक एक त्यांचा पार्ट असतो, ते निभावतात आणि ते होतं. पण ही दोन मंडळी जी आहेत ती नेहमी आयुष्यात घर करून आली आहेत. आणि कुठलाही महत्त्वाचा निर्णय असला की मी विचार करतो की या लोकांनी त्यावेळी काय विचार केला असेल. महाराजांनी तर पन्नास वर्षात एवढं अचाट आणि अफाट काम केलं की त्या मानाने आपण काहीच केलेलं नाही. आणि ज्या दिवशी बावीस तारीख बावीस जानेवारी पुढे आली की त्या दिवशी हे करायचं आहे, प्रभू रामचंद्र आपल्या पाचशे वर्षानंतर आपल्या घरात जातील, तर म्हटलं की नाही आपणही काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून मग मी हा म्हटलं की बाबा जगातला सगळ्यात मोठ्या कढईमध्ये सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये हलवा आपण करूया. आत्तापर्यंत वेगवेगळे वर्ल्ड रेकॉर्ड केले, पण हा वर्ल्ड रेकॉर्ड नव्हता, तर हाही प्रभू रामचरणीची जी आपली भक्ती होती, सेवा होती, ती द्यायची होती. आणि मग हा रेकॉर्ड जो आहे तो मी मनात तर ठरवला आणि नंतर मग जी काही विश्वस्त मंडळी होती विश्व हिंदू परिषदेची, त्यांना म्हटलं की बाबा माझ्या डोक्यात असं आहे तर तुम्ही काय म्हणाल. मावशी थांबा ना एक मिनिट, आवाज नका, आवाज नका. तर विश्व हिंदू परिषदेची जी काय आमच्या ओळखीची मंडळी होती, भैयाजी जोशी आहेत, त्याच्यानंतर जितेंद्रनाथ महाराज, यांना मी रिक्वेस्ट केली की मला हे असं असं करायचं आहे. आणि नंतर मग अयोध्येला गेलो आणि अयोध्येला मग त्यांनी म्हटलं की बावीस तारखेला तर नाही करू शकू आपण, पण बावीस नंतर आम्ही पुढची डेट तुम्हाला देतो आणि तुम्ही हे करू शकाल. आणि नंतर त्याच्या तयारीला लागलो, नवीन कढईच्या तयारीला, नवीन कढई तयार झाली. पंधरा फूट बाय पंधरा फुटाची कढई आहे, पंधरा हजार लिटर त्याची कॅपॅसिटी आहे आणि दोन हजार किलोच्या जवळपास त्याचं वजन आहे. आणि असं ठरवलं की ही कढई जी आहे ती आता आपण प्रभू राम चरणी अर्पण करायची. आत्तापर्यंत जे काय मला मिळालं, देवाने दिलं, त्याची एक परतफेड म्हणा किंवा काय म्हणा, भक्ती म्हणा, भाव म्हणा, तर ती कढई जी आहे ती अयोध्येला असेल आणि दरवर्षी तिथे जाऊन मी प्रसाद बनवीन अशी माझी इच्छा. आता जवळपास सात हजार किलोचा हा प्रसाद आहे आणि मी आधी म्हटल्याप्रमाणे याचा वर्ल्ड रेकॉर्ड तर नाही करत आहे, पण हा वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतो असं जेव्हा गोपालजी म्हणाले तर म्हटलं हो होऊ शकतो. मग मी तो न्यासाच्या नावाने, म्हणजे जे राम मंदिर ट्रस्ट आहे त्यांच्या नावाने हा करायचा ठरवला. त्यासाठी जवळपास हजार किलो रवा, हजार किलो तूप, त्याच्यानंतर दीड ते दोन हजार लिटर दूध, दीड हजार किलो साखर, पाणी, त्याच्यानंतर जायफळ विलायची पावडर जवळपास साठ सत्तर किलो, काजू किसमिस तीन चारशे किलो असा हा सगळा सरंजाम आहे. आणि करण्यासाठी देवाने दिलेली शक्ती आहे, तुमच्यासारख्यांचं प्रेम आहे. आणि हा एकोणतीस किंवा तीस तारखेला हा प्रसाद आम्ही तयार करू. आणि यासाठी तयारी जी आहे ती आधीपासून सुरू झाली आहे. काही रवा जो प्रकार आहे म्हणजे सुजी, ती आम्ही नागपूरहूनच येतो आहे, कारण नागपूरचा एम पी बोट नावाचा जो गहू आहे त्याला एक वेगळी चव आणि टेक्स्चर आहे. तीन चार रव्याचे आम्ही सॅम्पल्स घेतले, ट्रायल्स घेतल्या, जवळपास सतरा अठरा ट्रायल्स घेतल्यानंतर तो रवा आम्ही सिलेक्ट केला आणि त्याला इथून नेणार आहे. बाकी सगळं सामान आम्हाला अयोध्येत उपलब्ध होईल. तूप जे आहे ते आम्ही प्रयत्न करतो आहे की तिरुपतीहून आणता येईल का, आणि ते झालं तर सोने पे सुहागा होगा, अजून मजा येईल. आणि दरवर्षी या कढईमुळे माझ्या हातचा प्रसाद श्रीरामाला जाईल असं मला वाटतं आहे. आणि एक योगायोग म्हणा, हा एकविसावा वर्ल्ड रेकॉर्ड असेल, पण तो मी माझ्या नावाने करत नाही आहे. आणि याचं सगळं श्रेय जे आहे ते माझ्या घरची मंडळी तर आहेतच, पण त्याशिवाय मित्रपरिवार आणि संकट नागपूर ज्याला म्हणता येईल, कारण आत्तापर्यंत जे काय घडलो बिघडलो बिघडलो नाहीच, ते नागपूरमध्येच घडलो, नागपूरकरांच्या प्रेमामुळे घडलो आणि नागपूरचं एक नाव आपलं अयोध्येमध्ये जाईल. तर तुम्ही पाहू शकाल की खूप मजा येते. एक तुम्हाला मी नकाशा दाखवतो. एक पंजाब केसरी नावाचं एक मुखपत्र आहे दिल्लीचं, त्यांनी बघा काय लिहिलेलं आहे, मी तुम्हाला ते शेअर करतो. त्यांनी नकाशा काढलेला आहे भारताचा आणि त्याच्यात कुठून काय येत आहे त्याच्यात नागपूरचं नाव आहे आपलं.
तुम्हाला दिसतच असेल की यात लिहिलेलं आहे, महाराष्ट्राचे शेफ विष्णू मनोहरजी सात हजार किलोची मिठाई म्हणजेच राम हलवा बनवणार आहेत. तयारी अगदी जोरदार सुरू आहे. यासाठी लागणारी ही हनुमान कढाईसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही दिलेल्या अमूल्य वेळेसाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या या मंगल आणि पवित्र कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेतच, अजून राहतील आणि मला शक्ती प्रेरणा देईल तो प्रसाद बनवायला, याची मला खात्री आहे. आणि तो प्रसाद बनवून आल्यानंतर पुन्हा सीमाज किचनमध्ये आपण भेटूयात वेगळ्या विषयासह, वेगळ्या पदार्थांसह. खूप छान वाटतंय मला आज सीमाज किचनच्या निमित्ताने तुमच्याशी बोलता आलं आणि त्यांचे पदार्थ खरंच छान असतात. त्यांची चकली आणि अनारसे मला वाटतं आम्ही म्हणजे मी जेव्हा केले त्यांचं रेफर केलं आणि ते पाहून केले, कारण शेवटी कसं असतं की हे गॉड गिफ्ट असतं, प्रत्येकाला एक कला असते आणि ती फॉलो करायला काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही असंच छान छान बनवत राहा, तुम्हीसुद्धा खात राहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर कराल याची मला खात्री आहे. नमस्कार.